नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्या श्रीदाचा बड्डे. तर आम्ही चाललो श्रीदाच्या बड्डेचं डेकोरेशन करायला. जायचं श्रीदादाकडे?
नहीं.
का नाही जायचं? आज दादाचा बड्डे आहे, जायचं? बड्डे बॉय आमचे दमलेले आहेत, तर सगळ्यांचे फोन अटेंड करून, विश अटेंड करून सगळ्यांचे.
जलवा है हमारा यहाँ.
एक मोठे सिक्स पाच एवढी एवढी साईज करायची. तो तसा टेंगुळा येऊ नको. हा, गोलच लावू म्हणजे फुटणार.
पिलू तर हॅलो नाही आहे, डेकोरेशन करायचंय ते.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बलून बलून आणायला सांग माऊला. माऊला सांग बलून घेऊन ये म्हणा. असा बलून एक बनवलाय आणि हे याला असं लावणार आहे खाली, म्हणजे कसं हे बलून जे आहेत ते असं त्याचं वेट सस्टेन राहील म्हणून.
पाणी पाहिजे.
डेकोरेशन आमचं कंप्लीट होत आलेलं आहे आणि डेकोरेशनमध्ये जर कुठल्या गोष्टीची कमी राहिली असं कधी होत नाही, कारण आमच्या प्रियाताईकडे सगळं बर्थडे डेकोरेशन सगळं सामान आमच्याकडे अवेलेबल असतं. इथं असं हे करा, हे बघा, कोणतं मारायचं उरलं असलं तर.
ते फुग्यात जाते तर फुग्याचं डेकोरेशन तुमचं तेवढं होणार नाही.
हे तू आणलीस काय आता?
नाही नाही, पहिले.
हा गाठ मारायचं काय म्हणून हा टाईट आहे फुगावी, त्याच्यामुळे फुटायला.
पडतीस.
हा फुगा बर्थडे बॉय इथे रुसलाय थोडा. काय झालं श्री? ओ श्री. फायनली डेकोरेशन झालेलं आहे आणि फक्त 300 रुपयामध्ये छानसं असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे आणि दाखवतो मी तुम्हाला. So here is the final look. तर 300 रुपयामध्ये छानसं असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. बाहेर जर बघायला गेलं तर याचं 4000 रुपये वगैरे असं घेतात, तर घरच्या घरी पण तुम्ही छान असं डेकोरेशन करू शकताय. तर आमच्या श्रीचा थर्ड बर्थडे आहे. मस्तपैकी असा छानसा चहा इथे केलेला आहे. तर चहा एन्जॉय करतोय आम्ही, डेकोरेशन झालेलं आहे.
Congratulations, congratulations.
Thank you sir.
Great, successful person.
Thank you sir. Thank you sir.
Good.
Vi es la mirada, quédate cerca de mí.
हो, असं काहीसं आम्ही रेडी झालेलो आहे श्रीच्या बर्थडेसाठी. आणि हा आहे आमचा birthday boy. Hi birthday boy. Hi.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Hi Pari, hi hi. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shri. Happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday. इकडे बघा सगळे. मिळालेल्या गिफ्टमुळे श्री आमचा खुश आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
Thank you all one.
असा छानसा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.